काय दुसऱ्याप्रमाणे कर.
2, 3, 4.
आता तिसरीची लाईन.
1,
पुढे.
1, 2, 3.
अच्छा, विराम.
आता एक राहिलं. जरा गती वाढव. आता काय करायचे? त्यांनी मांडणी केलेली आहे. आता या आतल्या पाटीतले सगळे पिवळे ठोकळे मोजायचे. तो आपला गुणाकार मोज.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
म्हणजे हा गुणाकार किती आला? 20. लिहा कृती. म्हणजे किती गुणिले किती? हे किती?
4.
4 गुणिले 5 बरोबर परत सांग.
5. 20. 4 गुणिले 5 20.
4 कुठचे? बरोबर. 4 4 गुणिले
4 5.
5 बरोबर परत सांग.
20. 4 गुणिले 5 बरोबर 20.
परत सांग. आणखी एक एक दिला. प्रत्येकाला सारखे वाटणार. वाटले. आणखी उरले ते वाटून टाकूया. म्हणजे माझ्याकडचे संपेपर्यंत मी काय करणार? सारखे वाटत जाणार. तरी उरले ते वाटून टाकूया. आता माझे वाटून संपले.
किती किती आले?
बरोबर ना? मग आता प्रत्येकाच्या वाट्याला किती आले ते मोजूया. 4. ह्याच्या वाट्याला 4, ह्याच्या पण वाट्याला 4. याचा अर्थ प्रत्येकाचा वाटा किती? म्हणजे प्रत्येकाचा भाग किती? त्यालाच म्हणतात भागाकार. म्हणजे 20 भागिले 5 बरोबर किती येणार? 4. अशा प्रकारे प्रत्येक लाल क्यूब समोर.